हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आमच्याकडे आईंचा व माझा नवरोबाचा उपवास असतो. आता फराळ करून झालेला आहे. ही काल गौराईला नेसलेली साडी आज बदलणार आहे आणि नवीन साडी नेसवायची आहे. मी आणि आई आता गौराईला नवीन साडी नेसवतोय. आज अशी मी गौराईला साडी नेसवली आहे. आज वंसा नेसायचा होता, त्यामुळे गडद हिरव्या कलरची साडी नेसून वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घातलेत. गौराईला नटवल्यानंतर एक वेगळीच एनर्जी आपल्यामध्ये येते, खूप पॉझिटिव्ह वाटते घरात.
निघाली
निघाली सकाळी निघाली
निघाली
सकाळी निघाली सकाळी निघाली.
निघाली
दारावीने कोण गेली, दारावीने कोण गेली,
दारावीनं कोंक गेली, दारावीनं कोंक गेली,
दारावीने कोण गेली, दारावीने कोण गेली.
दारावीनं कोंक गेली, दारावीनं कोंक गेली.
गौराई माहेर लाली, गौराई माहेर लाली,
गौराई माहेर लाली, गौराई माहेर लाली,
गौराई माहेर लाली, गौराई माहेर लाली. मोती गणेश शेगवाळ, मोती गणेश शेगवाळ,
मोती गणेश शेगवाळ, मोती गणेश शेगवाळ.
माग शंकर भरताळ, माग शंकर भरताळ,
माग शंकर भरताळ, माग शंकर भरताळ.
माग शंकर भरताळ, माग शंकर.
तोडग्या तोडग्या गणुलाल्याला,
तोडग्या तोडग्या गणू लाल्याला,
तोडग्या तोडग्या गणुलाल्याला.
तोडग्यात लालपणी मोठ चौकणी गाठा लावानी छाती उतारीला,
नाही सत्यम दादा.
छाती उतारीला,
गाठा लावानी छाती उतारीला.
गाठा लावानी छाती उतारीला.
वाळग्या वाळग्या गणू लाल्याला,
वाळग्या वाळग्या गणुलाल्याला,
वाळग्या वाळग्या गणू लाल्याला,
वाळग्या वाळग्या गणुलाल्याला.
वाळगीत लालपणी मोठ चौकणी गाठा लावानी छाती उतारीला.
गाठा लावानी छाती उतारीला. गणोबा गणपती, गणोबा गणपती, गणोबा गणपती, गणोबा गणपती. कुठं जातोस रे बाळा, कुठं जातोस रे बाळा, कुठं जातोस रे बाळा, कुठं जातोस रे बाळा. जातो मामाच्या गावाला, जातो मामाच्या गावाला, जातो मामाच्या गावाला, जातो मामाच्या गावाला. खंडीला नारळ मामाच्या देवाला, खंडीला नारळ मामाच्या देवाला, खंडीला नारळ मामाच्या देवाला, खंडीला नारळ मामाच्या देवाला. गणोबा गणपती, गणोबा गणपती, गणोबा गणपती, गणोबा गणपती. कुठं जातोस रे बाळा, कुठं जातोस रे बाळा, रे बाळा, कुठं जातोस रे मामाच्या गावाला, जातो मामाच्या गावाला, जातो मामाच्या गावाला, जातो मामाच्या गावाला.
मी मी करतो मी मी करतो. हळू नको. मी करतो.
खंडिया बारका ग मामाच्या.
देवाला खंडिया खारका मामाच्या देवाला खंडिया
तो अर्धा धर, मी अर्धा धरतो.
देवाला खंडिया खारका मामाच्या देवाला. गणोबा गणपती गणोबा गणपती गणोबा गणपती गणोबा गणपती. कुठे जातो श्री बाळा कुठे जातो श्री बाळा कुठे जातो श्री बाळा कुठे जातो श्री बाळा. जातो मामाच्या गावाला जातो मामाच्या गावाला जातो मामाच्या
ही परकी काय कर?
आज तब्येत बरी नसल्यामुळे व्हॉइस ओव्हरला वेगळा आवाज येतो. ज्योतीला साडी नेसवून तिची हेअरस्टाईल केली व तसेच तिचा पूर्ण मेकअपही करून तिचे फोटोशूट केले.
झालं.
जेवणाची सगळी तयारी झाल्यानंतर मी आणि आई आता वंसा पूजत आहे. आमच्याकडे कसा वंसा असतो हे तुम्हाला दाखवतो. या लोटक्यामध्ये आईंनी एक वाटी एवढे तांदूळ घातले. यामध्ये पाच प्रकारचे वटीचे साहित्य आहे. खोबरं, बदाम, हळकुंड, खारीक आणि सुपारी. यामध्ये या पाच वस्तू घालून हे रात्रभर गौराईजवळ ठेवायचं असतं. हे जे तांदूळ आपण घातले ते पुन्हा उद्या याच वाटीने मापून घ्यायचं असतं. आणि यामध्ये आईंचे, माझे आणि गौराईचे विडे पुजून घेतले आहेत. आता ते आई गौराईजवळ ठेवतील. इकडून घ्या पुढे जरा. जाते झाकून व्यवस्थित. ही कटाची आमटी, उकडलेला बटाटा आणि तळलेले पापड हे पदार्थ फक्त मी बनवले आहेत आणि या पोळ्या आईने केल्या आहेत. गौराई कुणाची मम्मा?
ती
गणपतीची. आणि तुझी मम्मा?
वाली.
मी मम्मा? मी मारते तुला? नाही मारत? काळजी घेते ना तुझी? गौराईच्या वंशासाठी हा पोळीचा निवद भरलेला आहे. आता तुम्ही देवाला दाखवून घेतो.
आमच्या मंडळाची महाआरती असल्यामुळे आम्ही दोघींनी असा लुक केला आहे.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, निर्जळित मुकुट शोभतो बरा, नुतेनो पोरे त्याने घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तुम्ही बघू शकता रात्रीचे दीड वाजलेत व आता आम्ही सगळ्याजणी गौराईचा खेळ खेळून आलो आहे. आज खूप फ्रेश वाटत होतं. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.